मी दोन पैशाचा कुणाचा चहा पित नाही ना दोन पैशाचा कुणाला पाजत. माझा महल मला दुसऱ्याच्या अश्रूंवर बांधायचा नाही. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. हा दिल्लीत नकोय, त्यांना मराठी माणूसच नकोय. अरे आपले गडकरी साहेब जरी वेगळ्या पक्षात असले तर गडकरी साहेब चांगले, आपल्याला मदत करतात, सुडाचं राजकारण करत नाही. ही दिल्लीवाली फक्त सुडाचं राजकारण करतात. आपण इतके वर्ष सत्तेत राहिलो, कधी कुणाला त्रास दिला का हो? याचं दुकान बंद कर, याची फॅक्टरी बंद कर, याला दम दे, कधीच केलं नाही आणि कधी करणारही नाही. कारण का सत्ता ही तुमची सेवा करण्यासाठी असते. मी तुमची लोकप्रतिनिधी आहे. तुम्हाला अभिमान वाटेल तुमच्या बहिणीचा. तुमची बहीण तिथे माझा सगळा सोयरा मार्क देत नाही, तिथे भारतीय जनता पक्षाचं सत्ता आहे, पण तुमची ही बहीण पार्लमेंटमध्ये देशात एक नंबरला येते, एक नंबरला. सलग 8 वर्ष संपूर्ण देशात तुमच्या लेकीचा नंबर 1 आहे. मी मतं कशावर मागते? मेरिटवर. मी कॉपी करून पास नाही होणार, मेहनत करके पास होऊंगी. माझं काम बघा, माझा संपर्क बघा. आणि काही लोक म्हणतात टीका करतात माझ्यावर, पण हे बघा, मी बोलण्याची जर माझी ताकद आहे तर ऐकण्याची पण ताकद माझ्यात असली पाहिजे. त्याच्यामुळे विरोधक बोलू दे, माझा काय प्रॉब्लेम. मी सत्यमेव जयते. सुप्रिया सुळेची सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी आहे. मी म्हणत नाही, भारतीय जनता पक्ष म्हणतो. नाही तर माझ्या पण मागे लागली असते आतापर्यंत. बरोबर आहे की नाही? माझ्या मागे का नाही लागत? तर मला नडत पण नाही, कारण का मी दोन पैशाचा कुणाचा चहा पित नाही ना दोन पैशाचा कुणाला पाजत. मी तुमची सेवा करण्यासाठी इथे आले. तुम्हाला प्रॉब्लेम आहे, तुमची बहीण तुमच्यासाठी आहे. कधी रात्री मध्यरात्री हाक मारा. आणि खरं तर मी कशाला तुम्हाला लागते, बापूजी आहे ना, बापूजींचा आशीर्वाद जेवढा तुम्हाला आहे ना तेवढाच मला पण आहे. त्याच्यामुळे बापूजींबद्दल, बापूजी मी या संपूर्ण भागामध्ये, या आपल्या शहरामध्ये बापूजींचं खूप मोठं, त्यांच्या कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे. आणि बापूजी हा की ते आता नगराध्यक्ष राहिल्या या आपल्या बारामतीच्या. आणि या सगळ्यांनी विकास झाला का तर झाला, सगळ्यांनी मिळून केला. आज काडीमोड झाली म्हणून मी नाही म्हणणार त्यांनी काही नाही केलं. मी खरं बोलते, मी रामकृष्ण हरिवाली आहे. जो अच्छा है अच्छा अच्छा करूंगी. मी गडकरी साहेबांबद्दल पण चांगलं बोलते, तर दुसऱ्यांबद्दल का नाही बोलणार? जिसने जो किया है किया है, बट जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे. त्याच्यामुळे दमदाटी नाही चलेगी. आणि मी एक तुम्हाला सांगते, कुणालाही दमदाटीचा फोन आला तर फोन घ्यायचा आणि सांगायचं रॉंग नंबर, तुम्ही सुप्रियाताईंना फोन करून दम द्या, आम्हाला दम नाही द्यायचा. आणि घाबरू नका हो, आपण रामकृष्ण हरिवाले, कशाला घाबरायचं? ज्याला कर नाही त्याला कसला डर, बरोबर आहे. त्याच्यामुळे कुणाची पत्रकार मला विचारतात दमदाटी होते का होते का, म्हणलं तुम्ही प्रश्न विचारता याचा अर्थ होते ना. लोक बिचारे घाबरतात, हो. सत्तेतल्या लोकांना घाबरतात, लोक वाटतील काय करतील आपल्याला, काय कोणी करणार नाही.
काही कोणी करत नाही. परवा एक कार्यकर्ता होता, मला दौंडला भेटला, त्याचे 2 टँकर होते. त्याला सांगितलं तुझे टँकरच बंद करतो. तो म्हणला करा, बघतो मी काय. 2 दिवसांनी टँकर परत केले. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. सुसंस्कृत महाराष्ट्रात अशी भाषा होत नाही. आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे आपल्या सगळ्यांवर संस्कार आहेत. त्याच्यामुळे मी कधी कुणाला दम देत नाही, मोठ्या आवाजात बोलत नाही. मी हात जोडून तुमची सेवा करण्यासाठी आलेली आहे. मी कुणाचाही अधिकार घेत नाही आणि माझा अधिकार कुणाला मी देत नाही. पण मी दुसऱ्याचं काही, माझा महल मला दुसऱ्याच्या अश्रूंवर बांधायचा नाही. आजपर्यंत मला सांगा, कुणाला तरी दिल्लीला जायचं होतं का? खासदारकी कुणाला तरी मी सोडून लढायची होती का? सगळ्यांना विचारलं होतं, सगळे काय म्हणायचे, खासदारकी नको आम्हाला. बरोबर आहे. आजपर्यंत कोणीतरी म्हणलंय का मला दिल्लीला जायचंय, मला खासदारकी हवी आहे? मग जर 18 वर्ष मी चांगलं काम केलंय तर ती खासदारकी कुणाला मिळायला पाहिजे? मान्य? सगळ्यांना मान्य. मेरिटमध्ये काम पाहिलंय, संपर्क पाहिलाय, पार्लमेंटमध्ये देशात पहिली येते, माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप, आणि हे विरोधक पण म्हणतात, मी म्हणत नाहीये. आणि मान सन्मानाने तुमची सेवा करण्यासाठी मला खासदारकीला मदत करा, हे मी तुम्हाला विनम्रपणे सांगायला आले. आणि त्याच्यामुळे माझं आता पक्ष आणि चिन्ह दोन्ही गेलं गया, पण मी काय रडत बसणार नाही. आपलं काय ठरलंय, रडायचं लढायचं. त्याच्यामुळे नवीन चिन्ह मिळालं. आता माझ्या बघा पांडुरंगाची इच्छा. आता गंमत बघा, मी सगळ्यांचे हात बघते, जास्त तर लोकांच्या हातात घड्याळच नाहीये. तुम्हाला माहितीये का? कारण का आता वेळ ही मोबाईलमध्ये दिसते. माझ्या मुलाचा बापूजी 18वा वाढदिवस आणि 21वा वाढदिवस. मी जरा पुराणे विचाराची आहे. माझ्या मुलाला 18 वर्षाची झाले की मी पेन दिलं आणि 21 झाले की माझ्या मुलीला घड्याळ घेतलं. तर माझा मुलगा जेव्हा 21 वर्षाचा झाला, मी म्हणलं विजय तू 21 वर्षाचा झाला, 18 वर्षाची पेन दिलं होतं अक्षर चांगलं व्हावं म्हणून, आता तुझी बहिणीला मी 21 वर्षी घड्याळ दिलं होतं, तुला पण आपण घेऊया घड्याळ. तो म्हणला मम्मा मला घड्याळ लागत नाही आता. म्हणलं का रे? तो म्हणला मम्मा मोबाईलमध्येच सगळं चालतंय, आमचं बँक पण मोबाईलमध्ये, व्हॉट्सॲप पण मोबाईलमध्ये, तुझा फोन नंबर पण मोबाईलमध्ये आणि वेळ पण मोबाईलमध्ये, सगळंच मोबाईल, कशाला पैसे खर्च करायचे? म्हणलं बरोबर आहे. मग ते जेव्हा मला पाहिजे तेव्हा मी मागून घेईन, आत्ता मला नको. तेव्हाच मला कळलं की म्हणून पांडुरंगाची इच्छा असेल की आता ते लागतच नाही तर तू बाजूला ठेव सुप्रिया, नको तुला ते, तुला त्याच्याहूनचा भारी देते. तर मी म्हणलं पांडुरंग काय पदरात देतोय मला चिन्ह? तर त्यांनी तुतारीवाला माणूस दिला. शुभ संकेत नाही ते, काही मिळू शकत होतं, काही. तुतारीवाला माणूसच कसा मिळाला? पांडुरंगाची इच्छा, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. बरोबर आहे की नाही? आणि तुतारी कधी वाजते मला सांगा? सगळ्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.